नमस्कार. ईश्वरी अर्णवच्या ऑफिसमध्ये आलेली असते आणि अर्णवच्या ऑफिसमध्ये एका कोपऱ्यामध्ये एक शिलाई मशीन असते. ती शिलाई मशीन ईश्वरी पाहते. आता ईश्वरी स्वतःशी बोलत असते, मला तर हा ड्रेस शिवायचा आहे, पण या मशीनवर शिवू कशी, कारण ही तर खूपच गंजलेली दिसते आणि या वेळेला जर मला आता बाहेरून कुठून शिवून आणायचं असेल तर तेवढा वेळही माझ्याकडे नाही आहे. आता याच मशीनला मला काहीतरी साफ करून चालू करावं लागेल, असं ईश्वरी स्वतःशी बोलत असते. तेवढ्यात आता ईश्वरी त्या मशीनकडे जाते. हे लांबूनच लावण्याने पाहिलेलं असतं आणि लावण्या स्वतःशी बोलत असते, अरे वा, आज तर माझ्या मनासारखंच घडणार आहे असंच काहीसं दिसतंय. या ईश्वरीने जर या मशीनला हात लावला तर मी लगेचच अर्णवला सांगेन आणि अर्णव चांगलीच खडांजंगी या ईश्वरीची करेल आणि तिला या कंपनीतूनच हाकलून देईल. अगदी माझ्या मनासारखं घडेल. आणि लगेचच आता ईश्वरी त्या मशीनजवळ गेलेली असते. ती आधी मशीन चांगल्या कपड्याने पुसते. जेव्हा ती मशीन ईश्वरी चालवण्याचा प्रयत्न करते त्यावेळेला तिच्या लक्षात आलेलं असतं की मशीन खूप दिवस बंद असल्यामुळे चांगलीच जाम झालेली आहे. तिला सुरळीत चालू करण्यासाठी ईश्वरी प्रयत्न करत असते. तेवढ्यात आपण पाहतोय आता हे सगळं थेट लांबूनच लावण्याने व्हिडिओ रेकॉर्ड करायला सुरुवात केलेली असते. ईश्वरीने आधी मशीन साफ केलेली असते, त्यानंतर आता मशीन जाम झालेली आहे हे ते कळताच लगेच तिने त्यात वेगवेगळ्या ठिकाणी ऑइल टाकायला सुरुवात केलेली असते, जेणेकरून थोड्या वेळानंतर मशीन थोडी मोकळ्या पद्धतीने चालू लागेल. आणि अशातच आता आपण पाहतोय लावण्याने तो व्हिडिओ करून थेट ARला पाठवलेला असतो. AR एका कॉन्फरन्समध्ये बसून एका व्यक्तीशी बोलत असतो. ARला मध्येच तो व्हिडिओ आल्यामुळे AR खूपच चिडलेला असतो. तो म्हणत असतो, या लावण्याला पण ना अजिबात अक्कल नाहीये, कधीही कोणता मेसेज पाठवायचा हिला कळत नाहीये. आणि लगेचच आता कॉन्फरन्स संपल्यानंतर ARने लावण्याचा तो व्हिडिओ पाहिलेला असतो आणि लगेचच ARच्या पायाखालची जमीन सरकते. त्याच्या पायाखाली खूपच आता त्याला असं वाटत असतं की या ईश्वरीला आत्ताच्या आत्ता हाकलून द्यावं. त्याला खूप चीड आलेली असते, कारण ARच्या मशीनला कुणीही हात लावलेलं ARला अजिबात चालत नसतं. आणि लगेचच AR थेट आता आपल्या कंपनीकडे यायला निघालेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय मध्येच ARने लावण्याला फोन करून विचारलेलं असतं, त्या ईश्वरीला मशीनला हात लावायला कोणी सांगितलं? त्यावर मात्र लावण्य म्हणत असते, अरे यार, मी तिला सांगितलं होतं या मशीनला हात लावायचा नाही, तरी ती म्हणत असते की मी लावणार आणि मला कोणीच अडवू शकत नाही, या असल्या फालतू मशीनला हात लावायला मला कोण अडवणार आहे? त्यावर AR म्हणत असतो, काय असं म्हणाली ती? त्यावर लावण्या खोटं नाटं ARला काही सांगत असते. अशातच आपण पाहतोय आता थेट अंजलीपर्यंत हे सगळं प्रकरण पोहोचलेलं असतं.
अंजली ही स्वतःशी बोलत असते, अरे बाप रे बाप, आता जर अर्णवला चिंटूला कळलं की ईश्वरीने त्या मशीनला हात लावला आहे, त्यावर मात्र आता अर्णव खूपच चिडेल आणि मला आता ईश्वरीला वाचवायला हवं. म्हणून लगेचच आता अंजली ही धावत कंपनीमध्ये पोहोचलेली असते. तेवढ्या तिथे अर्णव स्वतः येऊन पाहतो तर काय, ईश्वरी ती मशीन चालवत असते आणि तिने त्यावर एक ड्रेसही आपल्या पद्धतीने शिवलेला असतो. आता मात्र हे लांबून पाहूनही अर्णव चिडत नाहीये हे पाहून मात्र लावण्या चांगलीच आता आतल्यात नर्वस झालेली असते आणि लगेचच आता अर्णवला लावण्या म्हणत असते, ए यार, अरे काय फक्त बघत बसणार आहेस का? जा तिच्या झिंजा उपट आणि तिला या कंपनीच्या बाहेर फेकून दे. त्यावर लगेचच आता अर्णव ईश्वरी चालवत असलेल्या मशीनकडे एकदम प्रेमाने पाहत असतो. आता मात्र तिथे असलेली अंजलीही म्हणत असते, वाह, म्हणजे आज ईश्वरीने चिंटूचं मन जिंकलंय वाटतं. ए आर आज काहीच बोलत नाहीये हे पाहून लावण्या खूपच नाराज होते. चिंटू चिंटू काहीच बोलत नाहीये, चिंटू फक्त चालत असलेल्या मशीनकडे पाहतोय हे पाहून आता अंजली पुढे येते आणि म्हणत असते, अर्णव अर्णव तुझ्या मनासारखं घडलंय ना, तू खुश आहेस ना? त्यावर मात्र आता थेट लावण्या मनातल्या मनात बोलत असते, ही अंजली पण काय डोक्यावर पडली आहे का? या मशीनला कुणीही हात लावायचा नाही, तरीही या ईश्वरीने हात लावला. तरीही अंजली म्हणत आहे की अर्णव तुझ्या मनासारखं घडतंय, नेमकं चाललंय काय? आणि अशातच आता अर्णव थेट मशीनजवळ जातो आणि मशीनला हात लावत असतो. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अहो सर थांबा, अहो काय करताय तुम्ही, अहो अशाने तुमच्या हाताला सुई लागेल, हात मागे घ्या. त्यावर आपण पाहतोय अर्णवच्या डोळ्यातून अश्रू आता त्या मशीनवर पडत असतात. त्याच वेळेला दोन थेंब ईश्वरीच्या हातावर सुद्धा पडलेले असतात. तेवढ्यात आपण पाहतोय आता ईश्वरी उठते आणि म्हणत असते, अर्णव सर अहो तुम्ही रडताय? त्यावर लगेचच आपण पाहतोय सगळा स्टाफ तिथे असतो. त्यावर आता अंजली म्हणत असते, ईश्वरी तुला माहिती नाहीये तू आज काय केलंयस. हे ऐकल्यावर मात्र आता थेट ईश्वरी म्हणत असते, अंजलीताई माझ्याकडनं काही चूक झाली आहे का? त्यावर मात्र आता अंजली म्हणत असते, नाही ग, तुझ्याकडनं काहीच चूक झालेली नाहीये, आज तू अर्णवचं मन जिंकलंयस. हे ऐकल्यावर मात्र आता थेट ईश्वरीला कळत नसतं की नेमकं अंजलीला काय म्हणायचं आहे. आणि अशातच आता अर्णव म्हणत असतो, मी सांगतो माझं मन कसं जिंकलंयस तू. या मशीनला सर्वात आधी माझ्या आईने चालवलं होतं आणि अगदी शेवटपर्यंत, आणि या मशीनला त्यानंतर कुणी कधीच हात लावला नाही, कारण तशी परवानगी कोणालाच नव्हती, अगदी कोणालाच नव्हती. हे वाक्य ऐकल्यावर मात्र ईश्वरी चांगलीच घाबरते, कारण तिला कळून चुकलेलं असतं की आज मी या मशीनला हात लावलाय. आणि अशातच आता ईश्वरी घाबरलेली असते. तेवढ्यात आता ईश्वरीला अंजली म्हणत असते, पण तू घाबरू नकोस, अर्णव तुझ्यावर चिडणार नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट अर्णव म्हणत असतो, हो हो ताई, अगदी बरोबर बोलतेस तू. आज या मिसेस इंदोरने खूप चांगलं काम केलंय. या मशीनला तिने चालू केलंय, कारण मी बाहेरून वेगवेगळ्या प्रकारचे मेकॅनिक बोलवून सुद्धा या मशीनला कुणीही चालू करण्याचा प्रयत्न केला नाही, कारण कोणाला ते जमलंच नाही. प्रत्येकाचं असंच म्हणणं होतं की आता ही मशीन बाद झाली आहे, पण तू चालू केलंस, मी खूप खुश आहे. आता तुझ्या मनासारखं घडेल, बोल तुला काय हवं. त्यावर मात्र ईश्वरी म्हणत असते, मी काय एवढं मोठं केलेलं नाही आहे. त्यावर लगेचच अर्णव म्हणत असतो, तुला कळत कसं नाही आहे? तू आज जे काय केलंस ते खूप मोठं केलंयस, तुला काय हवं ते माग. त्यावर आता ईश्वरी म्हणत असते, याबद्दल मला काहीच नकोय. त्यावर अंजली म्हणत असते, अगं माग म्हणतोय ना, मग सांग तुला काय हवंय, आणि अगदी ही कोणत्याही रकमेची गोष्ट असली तरी विचार करू नकोस तू. तर मात्र ईश्वरी चिडीचूप गप्प असते, कारण तिला नेमकं कळत नसतं की काय मागू मी, काय बोलू मी. आणि अशातच आता थेट अंजली म्हणत असते, अर्णव तू एक काम कर, तुझ्याकडे तिचं लॉकेट आहे ना, तेच लॉकेट तिला गिफ्ट कर. हे वाक्य ऐकल्यावर मात्र अर्णव म्हणत असतो, ताई अगदी बरोबर बोलतेस तू. आणि लगेचच अर्णवने आपल्या स्टाफकडून ते लॉकेट मागवून आता ईश्वरीच्या हातात दिलेलं असतं. आणि अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, हे लॉकेट आजपासून तुमचं, याच्यावर माझा अधिकार नाही राहणार, कारण तुम्ही माझ्या मनाला जिंकलंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? इथे तर जणू ईश्वरीने बाजीच मारली आहे असं चित्र आता निर्माण झालं आहे. पण लावण्याची चांगलीच जळजळ झाली आहे. तिला हे सगळं पाहणं सहन होत नसतं, त्यामुळे आता ती मस्तपैकी ढुमकाम ढुमकाम चालत तिथून बाहेर पडलेली आहे. मित्रांनो, आता लावण्या कोणती तरी वेगळीच चाल खेळणार हे निश्चित. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.